नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळी, आज आम्ही ना पेंडूर या गावात चालला असं. माझ्याबरोबर माझी आई असा. जावचा कारण म्हणजे ना पेंडूरचो प्रसिद्ध असो मांड उत्सव असा, 14 दिवसांचो असता. तर आज शेवटचो दिवस असा, आज त्यांचे घट उठतले असत. तर आम्ही पेंडुराक चाललो. पेंडुराक माझी मावशी असा. सुरुवातीक ना आम्ही मावशीकडे जातलो आणि थंय ना आम्ही मांडावर जातलो. तर चला तर मग आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून पेंडूर गावातील मांड उत्सव. धन्यवाद. हे व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघशात ही अपेक्षा. धन्यवाद. चला तर ह्या माझ्या मावशीचा घर असा. आता आम्ही पोचलो ह्या घर मावशीचा.
आणि वेताळाकडे एक नारळ आणि केळी आणि ह्या हा हा आणि सातेरीकडे दोन ओटी.
माहिता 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 माहिता.
आणि सर्व सारख्या काय सांगते.
तर हेमंत दादा नाही असा आणि त्यामुळे देवळांमध्ये आमका ह्यो घेऊन जातलो हा. आणि वहिनी एका समजावून सांगतात खंय कशी ओटी भरायची ती. ही माझी मावशी आर्या.
भूत या.
सर्वेशचे ना मैत्रीण येतले आणि त्यामुळे सर्वेश तयार होता. पावडर जास्त लावल्या ना, माका पुसूक सांगता. पुसूया आपण. थांब थांब, अरे पुसतोय ना, असा ना काका असा ना. तर सर्वेश ना हिरो बनान जाता असा. सर्वेशचे शाळेतले मैत्रिणी वगैरे असतले. तर आता आम्ही चाललो मंदिरात. एक खंय खंय जातलो सांग आमका.
सातेरी मध्ये पहिले आपण सातेरी मंदिरात जातलो, थंय ना मग आपण खालती येऊन मग आपण वेताळ मंदिरात जातलो, थंयसर ओटी भरतलो. आधी आपण सातेरी मंदिरात ओटी भरून पाया पडून येऊया.
ओके चला.
चला.
चलत जाणार?
नाही गाडी
बसतालाच काय?
पाठी.
बसतालाच काय? कोणाच्या? आजीच्या. ह्या आजीच्या डोक्यावर बसा तुम्ही. मी तिघाच जणांका नेतलय, त्याच्यातले कोण येतलाच ते बघा. तुम्ही दोघा जण येत असशात तर आईक ठेवा.
चल मग जा तू.
हेल्मेट ठेवून येता बाबू.
हेल्मेट नको, आर्या जागा हेल्मेट.
जा अगो तुका नेतलय, बिया नको नेतलय, जा. हेल्मेट ठेवून नेतल, टाकून नाही जाऊचं. बघा कसे ऍडजस्ट केलं. आई असा मागे, सर्वेश, मी आणि आर्या असा पुढे. तर जाऊया आपण. काय सांगितलंस मग अशी पहिले काय?
सातेरी मंदिराकडे
हां, थंय जातलो आणि त्याच्यानंतर वेताळाच्या मंदिराकडे. तर चला.
चला. आपण आता इकडे बाहेर पडलो, आता आपण जातो.
आणि सध्या म्हशी पेवायला बसलाय.
आणि सध्या इथे म्हशी पण आहेत, हे बघा.
ती दाखव, ती दाखव, म्हशी दाखव. मोबाईल खाली टाक.
तर आपण आता इकडे स्टँड वरती आलेलो आहोत. इकडे रिक्षा स्टँड आहे आणि आपण इकडे आता वरती जायचंय आपल्याला. आणि तिकडे वरती गेल्यावरती आपल्याला सातेरी मंदिर भेटेल, सरळ वरती गेल्यावरती.
आणि हे बघा, आपण त्यानंतर इकडे वेताळ मंदिरात वरती जाणार आहोत. आता आपल्याला सरळ वरती जायचं आहे. इकडे वेताळ मंदिराचा रस्ता आहे.
आपण सातेरीच्या मंदिरात जातलो आणि सातेरीचं मंदिर अकडे असा आणि त्यानंतर आपण वेताळाच्या मंदिरात जातलो. पेंडूर गावचे ग्रामदैवत कोण? सातेरी की वेताळ?
वेताळ.
अच्छा.
आता आपण सातेरी मंदिराकडे पोहोचलेलो असो आणि आता आपल्या आतमध्ये दर्शनासाठी जायचं असा.
गाडी काय पार्क करू?
गाडी आपल्या पुढे लावची लागतली. हे बघा, इकडे मस्त छानपैकी मंडप असा घातलेलो. इकडे दुकानं इलेली असत, लोकांची दुकानं लागली आहेत इकडे. हे बघा, इकडे आपल्या पार्क सगळ्या वाडींची.
तर आता आपण सातेरीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आज विषय काय झालो असा, हेमंत दादाची रिक्षा असा, हेमंत दादा गेलो असा रिक्षेवर आणि त्यामुळे जाणते पण इला असा ह्याच्याकडे. आणि ह्यो आपल्याक आता हा ह्यो सर्वेश, तर आता आपल्याक सगळा दाखवतलो असा ह्या मंदिर.
नमस्कार. हे बघा, इकडे दुकानं लागलेली आहेत. अशी पूर्ण इकडे खेळण्याची आणि दुकानं आहेत. हे बघा, इकडे ओटी, आपण ओटी घेऊची हा.
ओटी घेतो ना आता, आपण ओटी घेऊया सुरुवातीक. दे.
घे.
टाटाच घ्यायची,
अरे आता होय ताटात
टाटाच घे, त्यांची टाटा आणून देऊया.
ताट आधी एक घे तू हाती, या कार्य घेऊन दे हाती.
हा बघा
बोलाय.
नारळाची रास बघा.
नारळाची रास असा आणि ही बघा केवढा उंच आला असा. हे बघा, हे गाराणं घालतो. हे बघा, अशी आता विभूती दिलेली असा विभूती. हे बघा, माका पण लावल्यानी डोक्याक.
तर मित्रांनो, आता आपण सातेरीच्या आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत, गाभाऱ्यामध्ये. करतो.
सातेरी देवीची हय मूर्ती नाही तर वारूळ असा.
ओटी भरलेली असा आणि आता गारणं घालतोय. तर मित्रांनो, आता आपण सातेरी मंदिरातनं बाहेर पडलो आहोत ओटी भरून. आता आपण वेताळ मंदिरात जायला निघालो आणि तिकडे आमची गाडी आहे. तर मित्रांनो, आपण आता चला जाऊया.
तर आता मी सातेरीच्या मंदिरात जाऊन येलो आणि आता जाता असं वेताळाच्या मंदिरात. या बघा ह्याचे चाळे बघा कसे चालले आहेत ते. कितवीत असतो बाय?
पाळण्यातला पोरग्या.
<laughs> चल गाडी परत, गाडी परत.
दहावीत आहे मी.
वेताळाच्या मंदिराकडे जाऊ ना थंय एक शॉर्टकट असा, पण थंय चलत जाऊचा लागता आणि आपण जाता असं रस्त्यान, कारण हैना मधना गेलास ना तर परत तुमका हय गाडीकडे चलत येऊ पाया, त्यापेक्षा आपण रस्त्यानच जाऊया.
अरे नुसतं दाखव तरी.
तो शॉर्टकट ह्यो बघा है ना असा, ह्यो बघा ही गेट आता शॉर्टकट तो
हा बघ, ते बघ, ते
बघा
इथना.
स्कूटर गेली.
श्रीदेव वेताळ देवी सातेरी प्रसन्न. हैना ना तो शॉर्टकट असा वेताळाच्या मंदिराकडे जाव, पण आपण थंयना गाडी जायत नाही, चलत जाऊचा लागता.
गाडी नाही जात रे.
आपण आपल्या समजा.
चला, हे बघा, ही एक गाडी थांबलेली आहे. हे बघ गाडी.
तर हे बघा आता आपण वेताळाच्या मंदिरात जातला असो. श्रीदेव वेताळ देवी सातेरी प्रसन्न. तर हैना आपण आतमध्ये प्रवेश करतो.
आज संध्याकाळी मांड उठतलो असा.
समाप्ती.
समाप्ती.
14 दिवस मस्त मोठो उत्सव असता. तुम्ही अनेक युट्यूबर इल्लले त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघला असाल. तर खूप मोठो उत्सव असता. जर्नी विथ सुयोग नावाचो युट्यूब चॅनल असा ना, तो पोरगो याच गावातलो हा, त्यांना मस्त कव्हर केल्यान असा 14 दिवसाचो प्रोग्राम.
हे बघा, इकडे आपण मंदिराच्या जवळ आलो आहोत आणि इकडे बघा, इकडे बरीच दुकानं आहेत.
गाडी लावूया. तुमका हळूहळू ह्या करता तुकी लावता. एकच उटी घेव होतो, त्या दुकानदारान सांगितलं दोन घेऊ होय म्हणून.
मी सांगूक नाही होतोय, मी सांगूकच नाही होतोय.
तुका आणलो कित्याक मग? तुका आणलो कित्याक मग?
ह्योच काय ह्योच उगीच बोलता.
तुका आणलो कित्याक मग?
मी सांगलंय दोन मनात. हे बघा मित्रांनो, हे असं चित्र लावलेलं असा देवीचा मोरावरती बसलेल्या. आणि आता इथून हे मेन गेट आहे हो. आता आपण आहे ना आतमध्ये जाऊया.
बघा तुम्ही पूर्ण परिसर मस्त सजवल्यानी असा.
हे बघा ह्या साईडला इकडे स्टेज असा, आपण नंतर बघूया इकडे पूर्ण फिरान. आधी आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊया.
सेल्फी पॉइंट बघा, रात्रीचे थंय फोटो भारी येतले.
ते बघा थंयसर एक विठ्ठलाची पण मूर्ती असा. हे बघा इकडे ही तुळस असा. आणि आपण आता आतमध्ये जाऊया.
हय पण नारळाची रास बघा. आणि त्याकडे साडी आणि खण असत.
या दाखवते तुमका मी नारळाची रास हा. आणि हे बघा इकडे साडी एक खण केळी बी त्या साईडीन आणि हकडे ठेवलेली असत. हे बघा मित्रांनो, ती बघा तकडे केळी किती आहेत, अशी खूप केळी आहेत. हे बघा इकडे अगरबत्ती आणि असत. मित्रांनो आता आपण पुढे बघूया. घालतात
सावून ना कोकण्यांची सावण येणे खणाना रोटी भरलेली असा.
मित्रांनो, ओटी भरून झालेली असा. मित्रांनो आता आपण आतमध्ये जाऊया वेताळ मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये, आणि तिथे दर्शन घेऊन झाल्यावरती आपण घरी जाऊ. आणि इकडे हे बघा, इकडे ही केळी आणि ठेवलेली आहेत.
मस्त सजावट केलेली असा. एक
खांब असत देवाची. ती बघा आता इथे मित्रांनो पालखी असा.
थांबवायचं.
हे बघा मित्रांनो, इकडे देवाचे खांब आहेत. हे बघा इकडे लाईन मध्ये. आणि हे बघा मित्रांनो, ही पालखी आहे जी नाटक असतं रेखाला त्यावेळी काढली जाते.
तर ह्यो असा ना त्याची आणि ह्याची ओळख असा दोघांची आहे. जरा वयस चर्चा चालली आहे मारामारीची.
मारामारीची म्हणजे तो असा तसं
मग केळी आणल्या.
ज्या महापुरुष पेळंबे भरड विरामाळ सातेंचा 12 पत्त्याकार पंचासी गाडी म्हणून रत्न घडवला. 12 वड्यांच्या फळ काही बिया भेटी क्लास काही लेकराचा.
आता आपण देवीच्या पाया पडाक जातो. आता आपण सर्वेशला ना या विठ्ठलाची मूर्ती असा थंय फोटोशूट करूचा आणि त्यासाठी आपण जातो. आणि हेका पण
थंय एक असता ते बाजूच्या.
चल. तर हय विठ्ठलाची मूर्ती असा ते आपण फोटोशूट करतलो जा. तर आता आम्ही प्रदक्षिणा घालतो मंदिराक.
ती बघा सगळे पण दुकानं विकानं असत, बरीच दुकानं असत सगळे वरती वरच्या साईडला. आपण मगाशी शॉर्टकट बघलो होतो, तोच रस्तो हैना येत असो, तो रस्तो आपण आता बघूया. चला.
खूप यूट्यूबवाल्यांनी ना रात्रीचा ह्या मंदिर दाखवल्यानी असा आणि मीच एकटो असतले जो तुमका दिवसाचा मंदिर दाखवतोय. आपला काहीतरी वेगळाच असता.
सगळ्यांपेक्षा जगा वेगळ्या असतात.
आता खंय नेतस तू आमका?
हैना एक फेरी मारून येऊया.
बघा आमची पूर्ण या फेरी पूर्ण झाली.
तो बघा
आपल्या मैत्रिणीच्या हॉटेलमध्ये नेलेल्या, पण आर्या गोय होते नूडल्स, पण थंय तेका भेटना.
नूडल्सचा दुकान आता बंद असता. या येड्यासारख्या उगीच आपला
ह्यो तेका समजावून समजावून दमलो. <laughs> पण आर्याक कसे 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 असे तर लागलो तसको.
कोपरापासून हात जोडलाय त्याका मी आता, कोपरापासून हात जोडले.
आणि त्याच्यानंतर हेका होयात आले.
तर आम्ही ना नूडल्स आणि मंचुरियन शोधलो, तर दुपारचा मंचुरियन वगैरे नसताच. तर आता आम्ही वडापाव खाऊ केलो.
आणि एका स्प्रिंग पोटॅटो होता, स्प्रिंग पोटॅटो पण ता पण नाही नसता एवढ्यात. आणि ह्या येड्यासारखे हट्ट करता.
आणि हे सगळे गोष्ट
जाऊ दे हे आम्हाला.
ते का वडापाव. तर आता आम्ही शेवटी वडापाव खाऊ केलो. आणि आज एक काय नको हा. आणि हेका भजी माका पण ह्या बघा कसा करता. हेका ना राग इलो असा आणि माझो हेका राग कसलो इलो असा सांगा. हेका ना जा हव्या होता नूडल्स ते भेटाक नाही हं. आणि तेका वडापाव दिल्यामुळे राग इलो हा.
त्याचं नाही, त्याचं नाही.
आणि कसलो ते येडे चाळेवालो तेचो राग इलो हा. होय ना.
त्याचो आम्ही येडेच आहे तो फोटो केलो म्हणा त्याका.
थांब थांब तोडशी. तुका राग कसलो इलो असा, तुका राग कसलो इलो हा?
अगं ह्या नूडल्स नाही म्हणा.
काय हाणूक ना?
बटाटो, स्प्रिंग बटाटो आणि नूडल्स तिडल्स नाही म्हणा.
हो मग तास तुका सांगतोय, पण आता बंद असत ते मी काय करू? मी तुका नाही म्हटलंय थोडा दुपारचे कसे भेटतले ते, संध्या रात्रीचे भेटतले. तरी पण आपण एकदा प्रयत्न करूया. ते बटाट्याचा काय तुका भेटता काय बघूया आपण जाताना. वाटेक दुकान असा ना आता, बघूया ओपन असला तर जाऊया, त्यांका विचारूया असत काय लावले तर खाऊया.
तुझ्यासाठी मोठे
चल तर आजचा दिवस माफ
ओके
छोटा पोरग्या
करते तुका.
अरे माफ केलं आहे. या बघा केस वाटता, या बघा एका.
आजचो दिवस.
तर आमचा दर्शन घेऊन झाला आणि आता आम्ही परत मावशीच्या घराकडे चाललो. ह्यो जाणतो होतो ना मावशीन दिल्ल्यान तो तो भारी होतो एक नंबर. त्यांना आमका सगळा दर्शन व्यवस्थित घडवल्यान. सातेरी देवीचा, वेताळ देवाचा वगैरे. दोन दोन चार ठिकाणी ओटी भरूची असता. सातेरीकडे दोनदा दोन ठिकाणी आणि वेताळाकडे दोन ठिकाणी. तर मस्तपैकी आपला दर्शन वगैरे झाला, लगेच गर्दी नाही होती. आणि आजचो शेवटचो दिवस हा. एकूण ह्यो 14 दिवसाचो उत्सव असता आणि आज समाप्ती असा त्याची. आणि आज आम्ही इल्लेलो, आई आणि मी, आई मागे बसली आहे. 3 वाजेपर्यंत घट उठवतले. चांगल्या प्रकारे दर्शन झाला, ठीक हा. रात्रीचा ह्याच्यापेक्षा भारी असता आणि मोठो उत्सव वगैरे असता, परंतु रात्रीचा येणं शक्य नाही होता, म्हणून मी आता दिवसाचो येईलय. काल रात्री येऊचो प्रयत्न करी होतोय मी, पण नाही शक्य झाला. ते पोचलो आम्ही मावशीच्या घराकडे. देव. तर आता आमचा देवदर्शन वगैरे झाला, आता आम्ही घरात निघालो. ही असं माझी मावशी, सगळ्यात मोठी मावशी. आणि आता आम्ही घरात जातलो पोखरणीक. तर चला, हे दोन दोन बहिणी कसे बसल्यात बघा. ही सगळ्यात मोठी मावशी आणि ही माझी आई सगळ्यात लहान. म्हणजे ही सगळ्यात मोठी बहीण आणि ही सगळ्यात लहान बहीण.